दुसऱ्या मित्राला सांगतो. तर दुसरा मित्र म्हणतो, एक काम कर, तू तिला जाऊन सरळ विचारून का येत नाही? मग तिच्याकडे तो बघतो तेव्हा ती पटकन नजर चोरत दुसरीकडे बघत असते. इकडे अर्जुन खूप एन्जॉय करत असतो, त्याच्या मित्रमैत्रिणींसोबत खूप छान गप्पाही मारत असतात. नागराजला महिपतने सांगितलेलं काम करायचं असतं. तो मीटिंगसाठी एका हॉटेलमध्ये आलेला आहे आणि त्या मुलांना काम समजून सांगत आहे कशी वसुली वगैरे करायची. आणि प्रियाने ठरवल्याप्रमाणे त्याला तोंडावर पाडायचं. रविराज सरांना घेऊन त्याच हॉटेलला ती जेवायला आलेली असते आणि रविराज सगळे हॉटेलकडे बघत असतो. खूप छान हॉटेल आहे म्हणून तो कौतुकही करत असतो. इकडे काउंटरवरती नागराज ऑर्डर द्यायला गेलेला असतो आणि रविराज, प्रिया त्याच्या मागे उभे असतात. आता पकडल्या जातोय की काय नागराज हे बघणं खूप रंजक ठरणार. रियुनियन पार्टीमध्ये सगळेजण एन्जॉय करत असतात, सगळेजण चिडवत असतात. चैतन्य काही त्याच्या होणाऱ्या बायकोला सोडत नाही, आत्ताच बायकोचा गुलाम झालेला दिसतोय. अर्जुन म्हणतो, ते प्रेम नाही, ब्लाइंड लव आहे. तितक्या सायली त्याला गप्प राहायला सांगते. मग एका मित्राला साक्षीला प्रश्न विचारायचा असतो. तो धाडस करून तिच्यापर्यंत जातो आणि तिला म्हणतो, मी तुला कुठेतरी पाहिलेलं आहे, तू कधी ह्या कॉलेजला होतीस का? तेव्हा ती सावरत म्हणते, मी कधीच ह्या कॉलेजचं नाव ऐकलेलं नाही. आत्ता 5-6 महिन्यापूर्वी चैतन्याने सांगितलं म्हणून मला त्याची माहिती मिळाली. मी कधीच तुमच्या हॉटेललाही आलेली नाही. मग तो मित्र म्हणतो, ठीक आहे, मी फक्त एक शक्यता म्हणून विचारलं. इकडे अर्जुन, सायली आणि त्यांची मैत्रीण सगळेजण गप्पा मारत असतात, पण त्या मैत्रिणीसोबत अर्जुनचं खूपच जास्त जमत असतं. ती तिला बाजूला घेऊन जाते आणि विचारते, तू त्यांच्या प्रेमात होतीस का? तेव्हा ती सांगते, हो, मला खूप आवडायचं अर्जुन, म्हणून मी आजपर्यंत कुणाशी लग्न केलेलं नाही. हे ऐकल्यानंतर तर सायलीचा पायाखालची जमीनच सरकली, ती रडकुंडीला आली. मग मानसी तिला सांगते, मी तुझी गंमत करत होते, रडू नकोस. मग थोड्या वेळाने अर्जुन छानशी गाणी वगैरे गात असतो आणि त्याला प्रतिसाद घालत असते सायली. दोघांची खूप छान ट्युनिंग जमलेली असते. सगळेजण त्यांचं खूप कौतुक करत असतात. त्यांच्या गाण्याने सगळेजण हरपून गेलेले असतात. मग ठरल्याप्रमाणे सगळेजण एक एक फोटो त्या कॅनव्हावरती लावतात. त्यात एक फोटो दिसतो सायलीला. त्या फोटोमध्ये कोपऱ्यात साक्षीचा चेहरा दिसत असतो. रियुनियनच्या फोटोमध्ये साक्षी कशी काय आली आहे हे दाखवण्यासाठी ती अर्जुनला फोटो घेऊन घरी जाते. आता अर्जुन पुढे काय करतो हे पाहणं खूप रंजक ठरणार.